मुंबई महापालिकेत मतचोरी आणि दुबार मतदान रोखण्यासाठी uddhav thackeray आणि राज ठाकरेंनी एक नवा प्रयोग राबवण्याचा निर्णय घेतलाय. राज ठाकरेंच्या शिवतीर्थावरील भाषणानंतर मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येत मतदान प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी भगवा गार्ड तैनात करण्यात येणार आहे. मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतदान केंद्राबाहेर भगवा गार्डची उपस्थिती असणार असून दुबार मतदारांवर विशेष नजर ठेवली जाणार आहे. वॉर्डातील कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकारावर भगवा गार्ड कडक लक्ष ठेवणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या उपक्रमासाठी मनसे आणि ठाकरे शिवसेनेच्या सुमारे दोन हजार पदाधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण देण्यात आलंय. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या दुबार मतदारांची अधिकृत यादी या गार्ड्सकडे उपलब्ध असणार आहे. त्याच्या आधारे संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवलं जाणार आहे. विशेष म्हणजे या भगवा गार्डसाठी स्वतंत्र टी शर्ट देण्यात येणार आहे. त्यावर मी मराठी भगवा गार्ड असा उल्लेख असणार आहे. या उपक्रमामुळे मतदान प्रक्रियेत शिस्त राहील आणि मतचोरीला आळा बसेल असा विश्वास ठाकरे बंधूंनी व्यक्त केला आहे. राजकीय वर्तुळात या निर्णयाची जोरदार चर्चा असून आगामी निवडणुकांमध्ये भगवा गार्ड कितपत प्रभावी ठरतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.